संसद सभागृहातील प्रेक्षक गॅलरीमधून दोघांनी फ्लोअरवरती उड्या घेतल्या आणि संसद भवनामध्ये एकच गोंधळ उडाला आणि या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपण पाहिले असतील. आता या प्रकरणी त्या व्यक्तींवरती दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो सुद्धा अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत. या घुसखोरी करणाऱ्यांविरुद्ध UAPA च्या कलम सोळा आणि कलम अठरा अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. कलम सोळा हे दहशतवादी कृत्याशी संबंधित आहे, तर कलम अठरा हे कट रचणे यासाठीच आहे. म्हणजेच काय, त्यांनी केलेला गुन्हा जो आहे हा गंभीर आहे आणि या गुन्ह्यामध्ये एखाद्याची अटक होणे म्हणजे त्याचं करिअरच संपलं अशी एकूण सिच्युएशन आहे. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात UAPA कायद्याची. या कायद्याअंतर्गत वेळोवेळी झालेल्या सुधारणा समजून घेऊ. यासोबतच या कायद्याअंतर्गत जर का एखाद्याला अटक झाली, गुन्हा सिद्ध झाला तर नेमकी काय शिक्षा होऊ शकते याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. UAPA कायद्यावरती एक कमेंट कायम केली जाते, This is India's toughest terror law with some alleged draconian provisions. आणि यामागचं कारण असं आहे की UAPA अंतर्गत असलेल्या पन्नास टक्के केसेसमध्ये chargesheet F I R register झाल्यानंतर एक वर्षानंतर फाईल झालेली आहे. यासोबतच याच्यातील पंधरा टक्के चार्जशीट जे आहेत या दोन वर्षानंतर सुद्धा फाईल झालेल्या आहेत. म्हणजेच काय, तर खूप मोठा कालावधी या ठिकाणी लागतो आणि भरपूर वेळा होतं काय, गुन्हे सुद्धा सिद्ध होत नाहीत. एकोणीसशे एकसष्ट साली नॅशनल इंटिग्रेशन काउन्सिलची स्थापना झाली होती आणि देशाचं विभाजन करणाऱ्या शक्तींचा सामना करण्यासाठी ठोस पर्याय या समितीने सुचवणं अपेक्षित होतं आणि या समितीने ते सुचवलं सुद्धा होतं. मूलभूत अधिकारांवरती रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स असावेत असं सुद्धा या समितीने सुचवलेलं होतं. म्हणजेच मूलभूत अधिकार आहेत म्हणून व्यक्ती त्याच्या मनमर्जीप्रमाणे वागेल, मनमर्जीप्रमाणे जगेल असं नाही, तर त्याच्यावरती काहीतरी बंधनं असायला पाहिजेत असं या समितीने सांगितलेलं होतं. आणि या समितीने ज्या काही शिफारशी केलेल्या होत्या त्याच्याच अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारने UAPA कायदा आणला होता. पण ज्यावेळेस हा UAPA कायदा आणला गेला तेव्हा मूळ कायद्यामध्ये दहशतवाद या शब्दाचा उल्लेख नव्हता. दहशतवाद या शब्दाचा समावेश दोन हजार चार साली झालेला आहे. यावेळेस UAPA मध्ये अमेंडमेंट झाली आणि दहशतवादी कारवायांचा सामना करण्यासाठी असे शब्द याच्यामध्ये समाविष्ट केले गेले. याच वेळेस झालं काय, तर पोटा हा जो कायदा होता जो खूप फेमस सुद्धा होता बघा, म्हणजे अर्थातच चुकीच्या कारणांसाठी, तर हा POTA prevention of terrorism act हा सुद्धा रद्द झाला आणि या पोटामध्ये ज्या तरतुदी होत्या या तरतुदी UAPA मध्ये ऍड केल्या गेल्या. UAPA कायद्याअंतर्गत अटक ज्यांची झालेली आहे या एकूण केसेस ज्या आहेत त्या वाढत गेल्याचं आपल्याला दिसून येतं. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार आठशे तेहतीस केसेस, दोन हजार पंधरा मध्ये तीन हजार चारशे शेहेचाळीस, दोन हजार सोळा तीन हजार नऊशे बासष्ट केसेस, दोन हजार सतरा मध्ये चार हजार चारशे एकावन्न केसेस, दोन हजार अठरा मध्ये पाच हजार एकशे दोन केसेस आणि दोन हजार एकोणीस मध्ये पाच हजार एकशे चौतीस केसेस अशा पद्धतीने या UAPA अंतर्गत केसेस वाढत गेलेल्या आहेत आणि त्याच गतीने पेंडिंग केसेस सुद्धा वाढलेल्या आहेत. खरं बघायला गेलं तर पेंडिंग केसेसचाच आकडा हा वर्षानुवर्ष वाढत गेलेला आपल्याला दिसून येते.
दोन हजार आठ साली या कायद्यातील दहशतवाद या शब्दाच्या व्याख्येमध्ये सुधारणा केली गेली. जर एखादी व्यक्ती दहशतवादी कृत्यामध्ये सामील असेल आणि तसं जर का सिद्ध झालं तर तुरुंगात रवानगी केली जाईल आणि जामीन मिळणं कठीण होईल, अशा पद्धतीने या नव्याने सुधारणा केल्या गेल्या होत्या. आता याच्यातील इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की कोणती घटना दहशतवादी आहे आणि कोणती घटना दहशतवादी नाही हे ठरवण्याचा अधिकार कोर्टाचा नाहीये, तर हा ठरवण्याचा अधिकार सरकारचा आहे आणि तशी तरतूद सुद्धा कलम पंधरा मध्ये करण्यात आलेली आहे. कलम सोळा मध्ये तर दहशतवादी कृत्यासाठी मृत्यूदंडापर्यंतची शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. उमर खालिद या जे एन यूच्या विद्यार्थ्याला सी ए साठी या अमेंडमेंट नंतरच अटक करण्यात आली होती. जसा जसा टाइम पुढे जाईल, घटना घडत जातील, तसं तसं UAPA मध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. मुंबईमधील हल्ल्यानंतर तर आरोपीला अटकपूर्व जामीन मिळण्याचा अधिकार सुद्धा नाकारण्यात आलेला आहे आणि तशी सुधारणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. याही पुढे जाऊन प्राथमिकदृष्ट्या दोषी जर का कोणी आढळलं किंवा एखादी व्यक्ती संशयित आहे असं जर का लक्षात आलं तर न्यायालयाने जामीन देऊ नये अशी सुद्धा तरतूद याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहे. एन I एला दहशतवादाशी संबंधित व्यक्तीची संपत्ती जप्त करण्याचा सुद्धा अधिकार प्राप्त झालेला आहे. थोडक्यात काय तर या कायद्याअंतर्गत जर का अटक झाली किंवा एखाद्या व्यक्तीसंदर्भात जर का संशय असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीसाठी तो विषय संपतो. याच्या अगोदर असं होतं, म्हणजे दोन हजार एकोणीस साली जी काही याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली त्याच्यानुसार संघटनेवरती UAPA कायद्याअंतर्गत कोणतीही कारवाई केली जायची, पण सुधारणा जी झाली त्याच्यानुसार एखाद्या व्यक्तीवरती सुद्धा UAPA अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. दोन हजार चौदा पासून UAPA अंतर्गत सात हजार दोनशे बेचाळीस जणांना अटक झाली, मात्र फक्त दोनशे बारा जणांवरीलच आरोप सिद्ध झालेत. थोडक्यात काय तर आरोप सिद्ध होणाऱ्यांचं प्रमाण हे अगदी दोन टक्क्यांच्या आसपास आहे. आता हायेस्ट पनिशमेंट जर का ह्याच्यातली आपण बघितली तर डेथ पेनल्टी आणि लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणजे आजीवन कारावास अशी आहे. विदाऊट ट्रायल एखाद्या व्यक्तीला एकशे ऐंशी दिवसांपर्यंत डिटेन करता येतं, स्थानबद्ध करता येतं आणि या संदर्भातल्या शिक्षा ज्या आहेत त्याही तुम्हाला डिटेल सांगणं महत्त्वाचं आहे. टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज जर का असतील आणि जर का त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीची डेथ झाली तर लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट आहे आणि फाईन सुद्धा केला जाईल. आणि जर का इतर केसेस असतील तर जेल होऊ शकते पाच वर्षापासून ते लाईफ इम्प्रिझनमेंटपर्यंतची. ऑर्गनायझिंग टेररिस्ट कॅम्प जर का असतील तर पाच वर्षापासून ते लाईफ टाईम इम्प्रिझनमेंट अशी शिक्षा केली जाऊ शकते, यासोबतच फाईन केला जाऊ शकतो. कॉन्स्पिरसी जर का असेल तरी सुद्धा सेम शिक्षेची तरतूद आहे. Being a member of terrorist gang असं जर का असेल तर लाईफ इम्प्रिझनमेंट आणि फाईन केला जाईल. थ्रिटनिंग विटनेसेस अशी जर का कृती असेल तर तीन वर्षापासून ते लाईफ इम्प्रिझनमेंटपर्यंतची इथे शिक्षा आहे, यासोबतच फाईन सुद्धा केला जाईल. आणि या केसेसमध्ये तर बेल मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. आणि जर का एखादी व्यक्ती परदेशी नागरिक असेल मग मात्र बेलचा विषयच नाहीये. आता या UAPA फेवरमध्ये जे काही आर्ग्युमेंट्स आहेत ते जर का बघितले तर आपल्याला असं लक्षात येईल की खूप सारे जण एकूणच आपल्या देशाची सुरक्षितता, आपल्या देशाचं सार्वभौमत्व, आपल्या देशाची अखंडता आणि एकूणच नॅशनल सिक्युरिटी याच्यासाठी या UAPA कायद्याची जी आहे UAPA कायद्याचं समर्थन करतात, त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करताना दिसतात. आणि स्टॅन स्वामीची केस आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. काउंटर टेररिझमसाठी सुद्धा हा कायदा फार महत्त्वाचा आहे असं सांगितलं जातं. या कायद्यामुळेच लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद यांसारख्या ज्या संघटना आहेत यांचे अकाउंट फ्रीज केले गेले. यासोबतच या संघटनेमध्ये जे कोणी व्यक्ती आहेत त्यांच्या ट्रॅव्हलिंगवरती सुद्धा बॅन आणलेला होता. म्हणून हा कायदा फार महत्त्वाचा आहे. आणि या कायद्याअंतर्गत जर का एखादी व्यक्ती संशयित आहे तर त्या व्यक्तीला प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेअंतर्गत पकडता येतं आणि एकशे ऐंशी दिवसापर्यंत डिटेन सुद्धा करता येतं आणि ही फार महत्त्वाची तरतूद आहे असं सुद्धा सांगितलं जातं. आता ह्या झाल्या फेवरमधल्या गोष्टी, पण ज्या गोष्टी या कायद्याच्या विरोधातल्या आहेत त्या जर का बघितल्या तर मूलभूत अधिकारांचं या कायद्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये व्हायोलेशन होतं असं सांगितलं जातं. आणि त्यातल्या त्यात कलम एकोणीस जे आहे याचं तर सर्वात जास्त व्हायोलेशन होतं असं म्हटलं जातं. आणि सरकारकडून तर जे कोणी ॲक्टिव्हिस्ट आहेत, यासोबतच पत्रकार आहेत, विद्यार्थी आहेत, जे सरकारविरोधी भूमिका घेतात, सरकारविरोधात आंदोलन करतात, त्यांच्या विरोधात हे हे जे कायदा आहे या कायद्यातली कलमं लावली जातात असं सुद्धा आरोप केला जातो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं या कायद्याविरोधातलं आर्ग्युमेंट आहे ते म्हणजे याच्यामध्ये गुन्हा सिद्ध होण्याचं प्रमाण हे फारच कमी आहे आणि म्हणूनच ही सरकारची जबाबदारी आहे की त्या व्यक्तीवरचा गुन्हा सिद्ध करणं. आणि जर का गुन्हे त्या पद्धतीने सिद्ध होत नसतील तर सुरुवातीलाच UAPA कायदा लावला जाऊ नये अशी सुद्धा मागणी या संदर्भात मोठ्या प्रमाणात केली जाते. आता संसदेमध्ये काल परवा ज्यांनी घुसखोरी केली त्या व्यक्तींचं कृत्य हे गंभीर आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरती कलम सोळा आणि कलम अठरा जे आहे या कायद्यातलं ते लावण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे या आरोपींना कमीत कमी पाच वर्ष तर जास्तीत जास्त आजीवन कारावासाची शिक्षा होऊ शकते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.